नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी महाशिवरात्री 15 फेब्रुवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून महाशिवरात्री 2026 अत्यंत खास असणार आहे. ग्रह नक्षत्रांच्या दुर्मिळ स्थितीमुळे यावर्षी 300 वर्षानंतर एक अतिशय विशेष योग जुळून येत आहे. या दिवशी 12 शुभ योग आणि 4 राजयोग एकाच वेळी असणार आहेत. 300 वर्षानंतर जुळून येत असलेला दुर्मिळ संयोग 4 राजयोग जे महाशिवरात्रीमध्ये जुळून येत आहेत. बुधादित्य राजयोग सूर्य आणि बुधाच्या युतीमुळे, लक्ष्मी नारायण राजयोग बुध आणि शुक्राच्या युतीमुळे, शुक्रादित्य योग सूर्य आणि शुक्राच्या युतीमुळे, चतुर्ग्रही योग, तर या संयोगाचा अत्यंत शुभ प्रभाव असणार आहे, ज्यामुळे या शुभ संयोगात केलेल्या उपायामुळे आपले नशीब उजळणार आहे. रविवारी महाशिवरात्री आहे. ही रात्र भगवान शिवशंकरांची महान आणि पावन पवित्र रात्र मानली जाते, कारण या दिवशी अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान शिव हे ध्यान अवस्थेतून बाहेर आले होते, ज्याला योग परंपरेमध्ये सर्वोच्च स्थान दिलं आहे. आणि म्हणूनच महाशिवरात्र हा दिवस गंगेच्या प्रत्येक थेंबाप्रमाणे अत्यंत पवित्र मानला जातो. पौराणिक कथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी समुद्र मंथनातून निघालेल्या हलाहल विषाचे शिवांनी प्राशन केले आणि संपूर्ण विश्वाचे रक्षण केले आणि म्हणून त्यांना नीलकंठ असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह सोहळा पार पडला, ज्यामुळे हा दिवस दाम्पत्य जीवनातील सुख, सौभाग्य आणि प्रेमासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या पवित्र दिवशी रात्रीच भगवान शिव प्रथम लिंग स्वरूपात प्रकट झाले, ज्यांचे तेज कोटी सूर्याच्या प्रमाणे सूर्यप्रकाशासारखा होता. आणि म्हणून या दिवशी उपवास, रुद्राभिषेक आणि जागरण केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, पाप नष्ट होतात आणि जीवनामध्ये सौभाग्य आणि समृद्धी येते. कारण भगवान शिव आणि माता पार्वती आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्याच दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवर 1000 पटीने जास्त कार्यरत असतं. आणि त्यात या वर्षीच्या महाशिवरात्रीला 300 वर्षानंतर अत्यंत दुर्मिळ असे राजयोग निर्माण झाले आहेत. अशा शुभ संयोगामध्ये आपण जे काही सेवा, उपासना, उपाय करतो तर त्याचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या निश्चितच पूर्ण होतात. या उपायासाठी उपवास नाही केला तरी देखील आपण हा उपाय करू शकतो. फक्त घरात तुरटीचा एक खडा ठेवा आणि असं मानलं जातं की या उपायामुळे कोणताही शत्रू फक्त 2 दिवसात संपेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील नजरबाधा दूर होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची आणि पतीची म्हणजे संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर हा तुरटीचा खडा कुठे ठेवायचा, हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेला करायचा, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये देवादिदेव महादेवांसाठी ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव असे नक्की लिहा. भोलेनाथ तुमच्यावरती नक्कीच कृपा करतील. तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस आणि रात्र ही खूप शुभ मानली जाते आणि या दिवशी केलेले उपाय आणि सेवा हे 100% सिद्ध होतात. यंदा महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धियोग आणि अमृत योग हे सुद्धा निर्माण झालेले आहे, जे इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. आणि या शुभ योगात जे काही उपाय केले जातात किंवा सेवा केली जाते ती निश्चितच सिद्ध होते आणि भक्तांना त्याचं फळ मिळतं. त्यामुळे या दिवशी हा उपाय करणं अत्यंत लाभदायक ठरतो. या उपायामुळे घरातील नकारात्मकता, नजरबाधा, सततचे वाद, क्लेश, मतभेद आणि इतर अडचणी दूर होतात आणि घरात शांतता, ऐक्य आणि समृद्धी येते. जर तुमच्या घरात सतत भांडण होत असतील, नवरा बायको, आई मुलांमध्ये किंवा कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये सुखशांती टिकत नसेल, पैशांच्या अडचणी सतत निर्माण होत असतील, घरातील सदस्य मेहनत करत आहेत तरी त्यांना फळ मिळत नसेल, मुलं सतत आजारी पडत असतील किंवा बाहेरच्या नजरबाधाची समस्या असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, कारण तो घरातील सर्व संकट, अडथळे आणि दरिद्रता दूर करतो आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ लागते. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे, कारण भगवान शिव हे पितृदेव म्हणून पूजले जातात आणि त्यांच्या कृपेने पितृदोष नष्ट होतो. तसेच घरातील सर्व दोष दूर होऊन पैसे येण्याचे मार्ग खुले होतात. जीवनातील शत्रूंचा नाश होतो आणि शत्रुगुप्त असला तरीही त्यांचा त्रास दूर होतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पांढऱ्या रंगाची तुरटी वापरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि तुरटी धार्मिक व ज्योतिषीय तसेच वास्तुशास्त्रानुसार खूप प्रभावी मानली जाते. ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते, वास्तुदोष नष्ट करते आणि आर्थिक समृद्धी आणते. जर तुम्ही या महाशिवरात्रीला तुरटीचा हा उपाय श्रद्धेने केला तर घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरातील आर्थिक अडथळे दूर होतात. तसेच कुटुंबातील सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. आणि म्हणून या उपायासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचा खडा टाकून आंघोळ करायची आहे, कारण तुरटीच्या पाण्यात स्नान केल्याने तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्ती वाढते. तसेच मन आणि आत्मा शुद्ध होतो. त्यामुळे हा उपाय करताना हा खडा नक्की वापरायचा आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे.
आणि जर देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर अभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तो तुम्ही स्वच्छ म्हणजे शुद्ध पाण्याने कराल, पंचामृताने करू शकता किंवा फक्त दुधाने किंवा कच्च्या दुधाने केला तरी सुद्धा चालेल. कारण अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नवीन शिवलिंग खरेदी करून आणू शकता. ते पंचधातूचे असो किंवा अन्य ते आणू शकता. ज्या प्रकारचे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही शिवलिंग घरी आणू शकता. आणि त्यानंतर देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण प्रसन्न आणि प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर हा उपाय सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा लागणार आहे. अगदी छोटासा खडा तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यानंतर अगदी आपल्या तळहाता एवढा एक पांढऱ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. कपडा चांगला असायला हवा. त्या कपड्यावरती तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला तो बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर दिवा लावून तुम्हाला तुरटीचा खडा म्हणजेच ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 3 वेळेला तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 वेळेला सुद्धा पठण करू शकता. कालभैरव अष्टकम ही सेवा भगवान शिवशंकरांची खूप प्रभावी सेवा मानली जाते. जेव्हा आपण कालभैरव अष्टकम आपल्या घरामध्ये म्हणतो तेव्हा आपल्या घरात असणारी जी काही अदृश्य शक्ती आहे, वाईट शक्ती आहे किंवा जी काही अलक्ष्मी आहे तर ती त्या क्षणी घरातून बाहेर जात असते. इतका प्रभावी हा उपाय म्हणजे ही सेवा मानली जाते. आणि म्हणून आपल्याला या कालभैरव अष्टकमचं पठण जे आहे तर ते 3 वेळेला करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही पोटली आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये प्रत्येक भिंतीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा 7 वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती जो निमुळता भाग असतो, पाणी अर्पण केल्यानंतर शिवलिंगावरून जिथून पाणी बाहेर पडतं तर तिथे तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवून द्यायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरात शांती आणि आनंद ठेवा, माझ्या घरात नेहमी समृद्धी असावी, कोणतीही अडचण माझ्या आयुष्यात कधीही असू नये, आर्थिक समस्या कधीही येऊ नये, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. मला माझ्या आयुष्यात योग्य मार्गावरती ठेवा, मला कधीही भटकून देऊ नका. आजपर्यंत मी ज्या काही चुका केल्या आहेत तर त्या चुका माझ्या माफ करा. तुमचा आशीर्वाद हा माझ्यावरती सदैव राहू दे. माझ्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जाऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मंदिरातून बाहेर यायचं आहे.
पुन्हा नंदीदेवाचं दर्शन करून नंदीदेवासमोर हात जोडून तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला महाशिवरात्रीला करायचा आहे. हा उपाय अवश्य करून पहा, खूप जास्त प्रभावी असा हा उपाय आहे. शिवपुराणामध्ये हा उपाय जो आहे तर तो सांगितलेला आहे. तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आवर्जून यंदा महाशिवरात्रीला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं असेल, जमिनीचं आहे, शिक्षणाचं आहे किंवा इतर कोणतंही कर्ज तुम्ही घेतलेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, पण कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसाच येत नाही, पैसा टिकत नाही किंवा ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्गच मिळत नसेल तर तुम्ही या महाशिवरात्रीला एक उपाय नक्की करा. हा पुढील उपाय सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उसाचा रस घ्यायचा आहे. एक कप भरून तुम्हाला उसाचा रस घ्यायचा आहे आणि त्या उसाच्या रसाने तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. असं म्हटलं जातं की या महान दिवशी, या पावन पवित्र दिवशी जर आपण शिवलिंगावरती उसाच्या रसाने अभिषेक केला तर कर्जमुक्ती होते, कर्जाच्या सर्व समस्या या दूर होतात आणि म्हणून कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा एक उपाय सुद्धा त्या महाशिवरात्रीला करू शकता. हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की करा. दोन्ही उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. पण जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. महादेवांची पूजा तुम्ही नाही केली तरीही चालेल, फक्त मंदिरामध्ये बाहेरून तुम्ही दर्शन करू शकता. कारण सुतक असेपर्यंत आपण आपल्या देवघरामध्ये दिवा सुद्धा लावत नाही आणि म्हणून पूजा करण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही फक्त दिवसभर नामस्मरण करायचं आहे आणि उपवास करायचा आहे. आणि जर मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, पण तुमच्या घरातील इतर स्त्री पुरुषांनी, घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.